नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे अतुल लेजंड गेमिंगमध्ये. आणि आता खूप दिवस झाले आपण काही व्हिडिओ सोडला नाही. म्हणलं आता व्हिडिओ सोडणंच आपल्याला काही झालं तरी, म्हणून गडबडीत थोडा व्हिडिओ एक क्रिएट चालू केला. आणि CS match लावली बघा. म्हणलं आज CS खेळू, बरेच दिवस झाले खेळत होत नाही. म्हणजे free fire खेळायचो आहे पण व्हिडिओ काही सोडणं होत नव्हतं. पण आज टाईमच घेतला, म्हणलं नाही यार व्हिडिओ सोडत, एकटाच खेळायला लागलो त्यामुळं पर्सनलमध्ये. आणि याचा आवाज लय झाला होता, म्हणलं आवाज कमी करून घ्यावा. <coughs> झाला बघा राऊंड चालू. राऊंड चालू झाल्या झाल्याच आपण म्हणलं यार ते चाललंय ग्लो लुटासाठी, पण मला लक्षात आलं यार ग्लो लुटा गेलं त्याची पेटी पडणार. असाच एक बंदा आपल्याकडे बी लुटण्यासाठी मरतो आणि लूट दुसऱ्याला देऊन टाकतो नंतर. आता ही मॅच तर रँडम लोकात लावली, पण त्या बंद्यासोबत जर लावली असती ना तर तुम्ही म्हणले असते अरे हे काय लुटण्यासाठी मरतंय नुसतं. तर बंदा दिसला इथं, ते हेडवर येऊन धरला तो पडला नाही काही, आणि तिने मोक्कर हेडशॉट दिले आपल्याला. मेडिकेट मारा पण टाईम नाही भेटला एवढा, आणि पहिला राऊंड हातातून निसटून गेला लगेच. स्टार्टिंगलाच पहिला राऊंड गेला. आता हे त्याला डॅमेज बघा, डॅमेज आपण बी दिलं ते. आणि नवीन आलं या अपडेटच्या नंतर आपण मेलो कसं काय विषय तर समजा दाखवत आता ते. म्हणलं एक तरी राऊंड निघला पाहिजे, नंतर लय इज्जत जाईन. आता आता काय गेम चाला नाही एवढा आपला. थोडी इथं टाइमपास म्हणून मुवमेंट स्पीड बी चेक करत होतो. आणि तो चला तिकडून, म्हणलं यार नाही आपल्याला थोडं युनिक करायचं आहे यावेळेस, डाऊन तरी केलं पाहिजे एखाद्याला तरी, मागच्या वेळेस सारखं नाही झालं पाहिजे. त्यामुळे इकडून लपून थोडं घराकडे आलो आणि इथून आता थोडं लक्ष द्यावं म्हणलं कोणच्यावर तरी येतोय का काय विषय. तर बंदा दिसला नाही. आता पहिला बारीस, दुसऱ्या बारीस, हां आता तिसऱ्या बारीस डबल स्कोप लावून फायर केलं, चौथ्या बारीस पण केलं, पण कोणीच आलं नाही. म्हणलं नाही यार आता एकदा धरलं की गेमच वाजल्याशिवाय सोडित नाही आपण बी. आता एक नॉक केला आहे आणि गनला शॉर्ट रेंजमध्ये आणून ठेवलं बघा.
आता मला लक्षात आलं, बंदे यायला लागले तिघं तिघं सोबतच आपला गेम. म्हणलं यार इथून हल्लो तर काय नाही, त्याला खाली येतच नाही. आता एकाला डाऊन केलं आहे, पण तो दुसऱ्याने चांगली गन असल्यामुळे त्याची मग वाजून टाकलं तवाच UMPनंच. बघा, मी एकाला डाऊन केलं ते, पण काहीतरी थोडे HPच होतो मी. म्हणलं यार काय विषय, गेम चालला आहे हातातून गप्पा गप, समोरचे डायरेक्ट राऊंड जिका लागले. त्यामुळे म्हणलं यार आता इमोट टाकू आणि MP40 घेऊन डायरेक्ट त्याच्यावर रश कर. आता हे समजी चालले बघा, म्हटलं यार थांबायचं मागच जाऊ. आता इथूनच फटके चालू झाले माझ्यावर. म्हणलं यार अवघड आहे, बंदे पुढंच उभा आहे, त्यामुळं मी पुढे गेलो नाही, पण तिघं सोबतच गेले. आता MP40 damage पहा, 2-4 2-4 याचा डॅमेज पडायला लागला फक्त. आता याला डाऊन केलं आहे, इथे एक बंदा होता, त्याला डॅमेज दिलं भरपूर मी. तर डोकं दिसत होतं, म्हणलं यार याला हे तेव्हा होतं ते त्याला वाजवलं, पण दुसऱ्याने मग डायरेक्ट हेडकेसाठीच गेम वाजवला आहे. आता त्याच्याकडून काय खतरनाक खेळ बसला बा. आता लय झालं म्हणलं यार, आता आपल्याला शस्त्र काढण्यात लागेल, त्यामुळं ग्रोजा काढली आधी. आता जर आपण 0-3 हारलो आणि एक आपली सवय आहे, एकदा रेकॉर्डिंग केली की ती मॅच चांगली जाऊ खराब जाऊ आपण टाकतो. त्यामुळं म्हणलं आता जर ही मॅच टाकायची असली तर आपल्याला काही झालं तरी डॅमेज द्यावं लागेल आणि मारावं तरी लागेल एखाद्याला तरी, एक तरी राऊंड काढण्याची. त्यामुळे इथं बंद दिसला, पण तो काही हाती लागला नाही. आता मग समजा लक्ष त्या बंद्यावरतीच होतं, म्हणलं यार ते दिसलं की त्याचा वाजाचाच गेम आपलं. तेवढ्यात ते बंद दिसला. आता त्याला लई डॅमेज दिलं होतं बा मी, आता अक्षरशः 2-3 गोळीचा असेल ते, मागचं जाणारच होता त्याच्याकडे. आता इथं बी दिसला, म्हणलं अरे आता याचा स्कोप सोडितच नाही आपण, आता एकदा धरला ना गेम वाजल्याशिवाय सोडितच नाही. आता फिनिश करावं तर 2-3 गोळ्या हाणल्या पाहिलं त्याच्या. आता इकडे एकाला नॉक केलं त्या बंद्याने. आता थोडासा दिसत होता काहीतरी, डॅमेज देऊन बाहेर काढलं आणि पूर्ण घेतला. तिसरा बंदा कुठे मला दिसत नव्हता, म्हणलं तिथं जर असला तर त्याला रिवाय करेल तो. आता झोन बी यायला लागलं, म्हणलं यार खाली उतरणंच आपल्याला. आणि तिसरा बंद दिसला, पण तो तिने त्याला मारून टाकला बघा. म्हणलं ठीक आहे चला बाबा, एक राऊंड तर निघला, काहीतरी अपेक्षा आता.
आता या बरीच लूट वगैरे घेतली आपण चांगली. आता यांनी लेवल 3ची गन टाकली, पण ती काय आपल्याला लागत नव्हती, कारण आपण काही MP5 ते लेवल 3च्या चिप चालत नाही एवढ्या जादा करून. चालतं म्हणा, पण एवढं काय आपल्याला ते बसत नाही हातात. तर म्हणलं इथं बसून थांबावं जसं पाहावं वेट हिचं काय होतं इथं, पण तो काय जिवंत वाचला. म्हणलं यार चला आता पुढच्याकडे जाऊ. आता म्हणलं तिथे निशाणा दाखवलं आहे, तिथं बंद असला तर मरतोय, पण तो काय त्याला काय फरक नाही पडला. आता बंदा कुठे आहे? तर बंदा दिसला तिथे. बंद्याला दिलं 10-15 डॅमेज. म्हणलं एक एक चला आता मारून टाकू त्याला. एकाला माणूस तर दुसऱ्याने वाजेल. आता ग्लोअर टाकीतच होतो, पण तो तो वाजला आपल्या त्यांनी. बघ कसा वाजला त्यांनी. आणि आपला तर एक बंदा बाकी आहे. ते चांगलं खेळायचं आहे ना, डायरेक्ट इतक्या जण रश केला आणि गेम वाजून घेतला. चला म्हणलं काहीतरी मायनस होईल, पण व्हिडिओ तरी अपलोड होईल. लई दिवसाचा केलाच नव्हता. चला भेटूया लवकरच. का मायनस झाले नाही बघा, कारण चांगलं खेळलो, स्टार पॉईंट दिला त्यांनी, काय विषय नाही.